नमस्कार, naukar bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. gramsevak bharti परीक्षा जिल्हा परिषद सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत gramsevak कंत्राटी पद्धतीने जी भरती परीक्षा आहे ती सुरू झालेली असून सोळा जून ते एकवीस जून दोन हजार चोवीस दरम्यान विविध सत्रांमध्ये ही परीक्षा होणार आहे. पाहू शकता, gramsevak bharti परीक्षा सुरू झाली असून कंत्राटी पद्धतीने होणाऱ्या ह्या परीक्षेचा पहिला दिवस आज होता, म्हणजे सोळा जून. याच्यामध्ये एकवीस जून दोन हजार चोवीसपर्यंत विविध सत्रांमध्ये ही परीक्षा घेतली जाणार असून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पहिल्या शिफ्टमध्ये म्हणजे फर्स्ट शिफ्ट होती सोळा जून दोन हजार चोवीसची पहिली जी शिफ्ट झालेली आहे पहिल्या सत्रामध्ये विचारलेल्या प्रश्नांची माहिती पाहूयात. यामध्ये प्रकारचे जे विविध प्रकारचे प्रश्न होते म्हणजे जे शिफ्ट टाईपचे प्रश्न आहेत, कोणत्या टाईपचे प्रश्न, त्याच टाईपचे प्रश्न पुढच्या शिफ्टमध्ये विचारले जाण्याची शक्यता आहे. यामुळे ह्याचे शिफ्टचे प्रश्न आहेत पहिल्या शिफ्टचे, ते प्रश्न नीट समजून घेणं आणि चेक करणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीचे त्या टाईपमध्ये येणारे जे प्रश्न असतील पुढच्या शिफ्टमध्ये विचारले जाऊ शकतात. तर यानुसार पहिल्या शिफ्ट सोळा जून दोन हजार चोवीस रोजी पहिल्या शिफ्टमध्ये आलेले प्रश्न पाहूयात. अंकगणितमध्ये पाहू शकता सरळ व्याजभर आधारित दोन प्रश्न आलेले होते. यानंतर गुणोत्तर आणि प्रमाण या विषयावर आधारित दोन प्रश्न होते. शेकडेवारीवर एक प्रश्न आलेला होता. अशा पद्धतीने अंकगणितवर आधारित प्रश्न विचारलेला आलेले होते. यानंतर पाहू शकता सामान्य ज्ञान या विषयावर आधारित प्रश्न आलेला होता. पहिल्या महिला शिक्षिका कोण आहेत? याचं उत्तर आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. तर अशाच पद्धतीचे जे टाईपचे प्रश्न आहेत ते विचारले जाऊ शकतात पुढच्या शिफ्टमध्ये. दुसरा प्रश्न आलेला होता, महाराष्ट्र पंचायत राजमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण आहे? यानुसार पन्नास टक्के आरक्षण जे आहे पंचायत राजमध्ये महिलांना आहे. यानंतर तिसरा प्रश्न पाहू शकता, माहितीचा अधिकार अधिनियमाची अंमलबजावणी केव्हा झाली? तर माहितीचा अधिकार अधिनियमची अंमलबजावणी जी आहे बारा ऑक्टोबर दोन हजार पाच रोजी झालेली आहे. अशा पद्धतीने जे जनरल नॉलेज सामान्य ज्ञानवर आधारित प्रश्न जे आहेत सेक्शननुसार विचारण्यात आलेले होते. याच पद्धतीचे प्रश्न पुढच्या शिफ्टमध्ये येऊ शकतात, वेगळ्या टाईपमध्ये म्हणजे सेम पॅटर्नमध्ये वेगळ्या टाईपमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात. तिसरा प्रश्न आहे, जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचा कालावधी किती असतो? तर अडीच वर्ष असतो जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचा कालावधी. यानंतर तांत्रिक सेक्शनवर आधारित प्रश्न विचारण्यात आलेले होते. यामध्ये पाहू शकता ग्रामसेवकासाठीचे खरीप हंगामातील मुख्य पीक कोणते आहे? तर यामध्ये खरीप हंगामातील मुख्य पीक तांदूळ आहे, ज्वारी, बाजरी, तूर यामध्ये प्रश्न होते. तांदूळ आहे हे मुख्य पीक आहे खरीप हंगामातील. यानंतर तूर आहे, मूग, उडीद, कापूस, ताग आहे, सोयाबीन आणि सोयाबीन आणि भुईमूग. यानंतर दुसरा प्रश्न होता तांत्रिकवर आधारित, जमिनीची सुपीकता राखण्यासाठी कोणते पीक घेतले जाते? याच्यामध्ये जमिनीची सुपीकता राखण्यासाठी ताग, पैचा आणि धरशेम असे तीन प्रश्न म्हणजे तीन जे आहे ऑप्शन आलेले होते. यामधील जो सिलेक्शन आहे बरोबर उत्तराचं सिलेक्शन करायचं होतं. जमिनीची सुपीकता राखण्यासाठी कोणते पीक घेतले जाते? यानंतर भारतातील जैवविविधतेचे आगार कोणते आहे? तर जैवविविधतेचे आगार जे आहे भारतातील पश्चिम घाट यानुसार आहे. यामध्ये जैवविविधता आढळते. त्याच्यानंतर सुनलँड आहे. यानंतर पुढीलपैकी कोणते जीव बुरशीनाशक आहे? तर ट्रायकोडर्मा हे जे आहे जीव जे जैविक जे आहे ते बुरशीनाशक आहे. ते जैविक वापरलं जातं बुरशीनाशकसाठीचं. यानुसार पाचवा प्रश्न आहे, जमीन खोदण्यासाठी कोणते अवजार वापरतात? सिंपल प्रश्न, टेक्निकल आधारितवर. तांत्रिक प्रश्नामध्ये कुदळ, टिकाव हे जे आहे जमीन खोदण्यासाठी वापरले जाणारे अवजार आहे. यानंतर सहावा प्रश्न होता, राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था कुठे आहे? तर कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था जी आहे हैदराबाद येथे असे, हैदराबाद येथे आहे. यानंतर सातवा प्रश्न होता याच्यामध्ये धवल क्रांती कशाशी संबंधित आहे? धवल क्रांती जी आहे दुग्ध उत्पादन, दुग्ध उत्पादनाशी संबंधित आहे. आठवा प्रश्न आहे, त्याच टाईपमध्ये प्रश्न आहे, धवल क्रांतीचे जनक कोण आहेत? धवल क्रांतीचे जनक जे आहेत डॉक्टर वर्गीस कुरियन हे आहेत. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये शेळींची नावे, म्हशींची नावे जी आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे ज्या प्रकार आहेत याच्यामध्ये याबद्दलचे प्रश्न विचारण्यात आलेले होते. यानंतर वनस्पती नायट्रोजन कोणत्या स्वरूपात घेतात? तर नायट्रोजन जे आहे वनस्पती अमोनिया स्वरूपात घेतात, याबद्दलचा प्रश्न होता. बारावा प्रश्न आहे, जलसंधारणासाठी कोणती मोहीम राबवण्यात येते? तर जलसंधारणासाठी जलयुक्त शिवार योजना ही मोहीम जी आहे ती वापरली जाते, ती राबवण्यात येते. यानंतर तेरावा प्रश्न, खोडवा कोणत्या पिकाशी संबंधित आहे? तर खोडवा जे आहे ऊस या पिकाशी संबंधित आहे. तर अशा पद्धतीचे प्रश्न आहेत किंवा त्याच टाईपमध्ये प्रश्न पुढच्या शिफ्टमध्ये विचारले जाऊ शकतात. यामुळे हे जे प्रश्न आहेत पहिल्या शिफ्टमध्ये अजून भरपूर प्रश्न आहेत याच्यामध्ये याच्यामध्ये सेक्शननुसार चेक करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर प्रत्येक सेक्शनमध्ये प्रत्येक जे शिफ्ट आहे त्या शिफ्टमध्ये त्याच टाईपमध्ये वेगवेगळे प्रश्न विचारले जाऊ शकतात. यामध्ये जे प्रश्न आहेत यामध्ये पाहू शकता शिक्षिका आहेत, महिला शिक्षिका, त्याचबरोबर शिक्षक दिवस कधी असतो अशा पद्धतीचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर पंचायत राजमध्ये विविध प्र प्रकारचे सेक्शन आहेत यावर आधारित प्रश्न विचारला जाऊ शकतो. माहितीचा अधिन अधि अधिकार अधिनियम आहे, यामध्ये सुरुवात झालेली अंमलबजावणी यावर आधारित प्रश्न आहे, त्याच पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. अशा पद्धतीने ही जी भरती आहे gramsevak जिल्हा परिषद सरळ सेवा भरती अंतर्गत gramsevak पदाची जी भरती आहे यामध्ये त्या टाईपमध्ये प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. आणि फर्स्ट शिफ्ट जे आहे पहिले शिफ्ट पहिल्या सत्रामध्ये सोळा जून दोन हजार चोवीस रोजी हे प्रश्न विचारण्यात आलेले होते. त्याचबरोबर अशा पद्धतीचे पुढचे प्रश्न सुद्धा विचारले जाऊ शकतात त्या सेक्शनमध्ये. त्याचबरोबर जे पुढची महत्त्वाचे अपडेट्स आहेत gramsevak bharti किंवा इतर भरतीसाठीची, यासाठी भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी Naukar Bhartiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.